हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मिश्र डाळीचा उत्तप्पा करणार आहे. बघा, डोसासारखं एकदम कुरकुरीत होतो. मी एक वाटी तांदूळ घेतले, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, असं एक तास भिजत घातलं. आता मी मिक्सरमधून काढून घेणार आहे लसूण जिरे घालून. आता बघा, मी हे मस्त मिक्सरमधून काढून घेतलं असं खूप छानपैकी मिक्सरमधून काढून घेतलं. त्याला छानशी चटणी करते, शेंगदाणे, कढीपत्ता, मीठ, लसूण, जिरे आणि थोडीशी चिमूटभर साखर टाकते. मी एक चमचाभर साखर टाकते, ती चवीला छान येते ती. चमचा साखर टाकते. आता आपल्या पाहिजे तसं पाणी टाकायचं आपण, जास्त पाणी पण नाही टाकायचं. आता हे मिक्सरला आपण काढून घेणार आहोत.
मैं जल्दी से जाकर अपना फेवरेट पजामा पहनकर आ जाती हूँ.
ते घ्यायचं खूप छान होतं. याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आता 15-20 मिनटं याला थोडंसं तसं ठेवणार आहोत. जास्त अशी धावपळ करावं लागत नाही, कारण कसं आहे, आता माझ्या मुलीची मुलगी आली इकडे, त्यांना लहान मुलांना पटकन असं काही ते खावं असं वाटतं. झटपट होणारे आहे.
पता है,
आता मी चटणी अशी फोडणी घातलेली आहे.
कुकबुक को
अशी फोडणी केली, मग जिरे टाकून.
और दादी माँ कुकबुक को खत्म
आता बघा, ह्या फोडणीत आपण टाकून देणार आहोत. अशी मस्त फोडणी आपल्या चटणीला बसली. आता अशी मस्त फोडणी आपली चटणीला बसलेली आहे. आता हे खाण्यासाठी तयार आहे. आणि शेंगदाणे, थोडंसं खोबरं वगैरे टाकायचं. बघा, मस्त चटणी तयार होती आता. मी आता थोड्या वेळाने त्यांना आप्पे करून देते.
ये बनानी चाहिए जिससे हम और
जरा झालेलं आहे माझा अर्धा.
केलं सगळं.
हे बघा, आता आपण असं दळलेला डोसा असं टाकणार आहे. बघा, हे डाळ याची तरकारी असल्यामुळे थोडी काळी काळी वाटते ती. एकदम यम्मी डोसा नाही म्हणता येईल आणि आप्पेच केलेले आहे. मीठ टाकलं आणि आता थोडं आपण झाकून ठेवणार आहोत त्याला. हे बघा, 10 मिनटं झाकून ठेवणार आहे तसे.
करू मग.
आणि हा असा आप्पा आपला आप्पे तयार झालेले आहे. कलर एकदम टेस्टी आलेला आहे, है ना? छान झालं ना? बघा.
काय करू?
हे बघा, एकदम मस्त झालं आहे बघा, कसं कुरकुरीत.
दाखवलं तुला.